नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. महानगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. येत्या सप्टेंबर अखेरीस नगरपालिकेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या असे निदे- असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते आणि त्याच अनुषंगाने आता पुढील कार्यवाही संबंधित प्रशासनाने सुरुवात केलेली आहे. आपण जर बघितलं तर निवडणुकीचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. प्रभाग रचने संदर्भातलं निवडणुकीचं वे- वेळापत्रक सुद्धा आपल्यासोबत आहे. अधिक माहिती आपण त्या संदर्भात आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण जर बघितलं तर अकरा जून दोन हजार पंचवीस ते सोळा जून दोन हजार पंचवीसपर्यंत प्र प्र प्रगणक गटाची मांडणी करणे, तसेच एक सप्टेंबरपर्यंत ही संपूर्ण कामं या ठिकाणी करण्यात येणार आहेत. आणि सतरा ते अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग रचना तयार करणे, जनगणनेची प्राप्त माहिती तपासणे सतरा ते अठरा जून दोन हजार पंचवीस पंचवीस तारखेला करण्यात येणार आहे आणि एकोणीस ते तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी स्थळ पाहणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर गुगल मॅपवर प्रभागाचे नकाशे तयार करणे हे चोवीस ते सव्वीस जून रोजी करण्यात येणार आहे. त्यानंतर सत्तावीस ते तीस जून रोजी नकाशावर निश्चित केलेला प्रभाग प्रभागात प्रभाग हद्दीत जागेवर तपासून त्या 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 जागेवर जाऊन प्रभाग हद्दी तपासण्यात येणार आहे. आणि त्यानंतर प्रा प्रारूप प्रभाग रचनेच्या मुद्दा मसुदा समितीने स्वाक्षरा करणे ते एक एक जुलै ते तीन जुलै रोजी करण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर प्रारूप प्रभाग रचनेचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगास पाठवणे हे संबंधित मुख्याधिकाऱ्यांनी पाठवायचं आहे चार जुलै ते आठ जुलै रोजी. आणि नंतर निवडणूक आयोगाने प्राधि प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याचे प्रारूप प्र प्रभाग रचनेस मान्यता देणे. त्यानंतर प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करणे व त्यावर हरकती सूचना मागवणे हे संबंधित मुख्याधिकाऱ्यांनी मागवाय संबंधित मुख्याधिकाऱ्यांकडे मागवायचे आहेत ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस नंतर. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याने प्राप्त हरकती सूचनांवर सुनावणी घेण्या ज्या हरकती येतील त्यावर जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणी घेण्यात येणार आहे. ती घे सुनावणी घेण्यात येणार आहे ती म्हणजे बावीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत. त्यानंतर सुनावणीनंतर हरकती व सूचनांवरील शिफारशी विचारात घेऊन प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना निवडणूक आयोगास मान्यता पाठवणे. हरकती सूचना त्या सर्व झाल्यानंतर जे फायनल जी ही असणारे प्रभाग रचना आहे ती संबंधित आयोगाला या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान ही ही कारवाई करण्यात येणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर राज्य निवडणूक आयोग निवडणूक आयुक्त यांनी मान्यता दिलेली प्रभाग रचना संबंधित महापालिका आयुक्त मुख्याधिकारी यांना कळवणे. जी फायनल झालेली जी प्रभाग रचना असेल ती अधिकार मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर शेवटच्या तारखेला बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबरपर्यंत निवडणूक आयोग निवडणूक आयुक्त यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध करणे. आणि ही सगळी कारवाई झाल्यानंतर जी अंतिम प्रभाग रचना असणार आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि त्यानुसार येत्या सप्टेंबर ते ऑक्टोबरनुसार ऑक्टोबरमध्ये ह्या निवडणुका घेण्यात येतील. आणि त्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष जर आपण बघितलं तर त्या अनुषंगाने या ठिकाणी कामाला लागलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. या संदर्भात जे काही अपडेट असेल ते आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, बदलापूर.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.